नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. वार्ड क्रमांक 10 मधून अर्चना शेंडगे यांनी भाजपमधून उमेदवारी अर्ज केला दाखल. जत नगर परिषद निवडणुकीत वार्ड क्रमांक 10 मधून अर्चना अशोक शेंडगे यांनी आज अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी महिला बचत गटातील सदस्य, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्चना शेंडगे या वार्डातील महिलांसोबत सातत्याने कार्य करत असून महिला सक्षमीकरण, सूक्ष्म उद्योग उभारणी, स्वयंरोजगार मार्गदर्शन आणि स्थानिक उत्पादनासाठी बाजारपेठ निर्माण यासारख्या क्षेत्रात त्या महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. त्यांच्या उपक्रमाचा लाभ अनेक कुटुंबाला मिळाल्याने जनतेमध्ये विश्वासार्ह नेतृत्व म्हणून ओळखल्या जातात. वार्ड क्रमांक 10 मधील सर्व कुटुंबांना चांगल्या सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते तसेच महिलांसाठी आणि युवकांसाठी अधिक संधी उपलब्ध करून देणे ही माझी प्राथमिकता आहे. जनतेच्या आशीर्वादाने विकासाचे काम अधिक वेगाने पुढे नेईन, असे त्या म्हणाल्या. अर्चना शेंडगे यांच्या प्रवेशामुळे वार्ड क्रमांक 10 मधील निवडणूक उत्साही आणि स्पर्धात्मक होत असल्याचे वातावरण पाहायला मिळत आहे. यावेळी सागर पाटील व अन्य भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. तर अर्चना शेंडगे अर्ज दाखल केल्यानंतर काय म्हणतात ते पाहू.
सध्या जत शहराच्या होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये आज आम्ही प्रभाग क्रमांक 10मध्ये ज्या अधिकृत उमेदवार आहेत भाजपच्या, सौ अर्चना शेंडगे पाटील यांचा आम्ही या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. मॅडमचं गेल्या अनेक वर्षामधलं काम जर बघितलं तर राजकीय अनुभव त्यांचा प्रगल्भ आहे, दीर्घकाळ अनुभव आहे आणि त्यांनी राजकारणामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षामध्ये अनेक वेगवेगळ्या पदांवरती कामं केलेले आहेत. त्याचाच एक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा तर नक्कीच होईल, पण वार्डामध्ये विकास करत असताना, अनेक विकास कामं राबवत असताना त्यांचा गेल्या अनेक वर्षाचा जो अनुभव आहे तो या ठिकाणी जनतेच्या विकास कामांकरता तो उपयोगी येणार आहे. तरी आम्ही सर्वजण वार्डातील जितकेही मतदार असू या सर्वांना आम्ही सुद्धा वैयक्तिकरित्या आव्हान करत आहोत की आमच्या ज्या प्रभाग क्रमांक 10 आहे याचा जर आम्हाला येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास आणि जत शहराचं उज्ज्वल भवितव्य या दृष्टीनं जर बघितलं तर आम्हाला शेंडगे पाटील मॅडम यांच्या पाठीशी ठामपणानं उभं राहायचं आहे आणि त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे. एवढंच या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो आणि आव्हान करतो.
नमस्कार.
आज आपले जत तालुक्याचे भाजपचे विकास पत्रिका संबोधलं जाते, ते म्हणजे विद्यमान आमदार साहेब गोपीचंद पडळकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे जतचे नेते अशोक बनिवार साहेब असतील, डॉक्टर आर्य साहेब असतील, चंद्रशेखर गोपी साहेब असतील, अण्णा बिसे असतील, राजीव यादव असतील, असे सर्व मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अर्चना शेंडगे पाटील यांचा अर्ज आज आमचे सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये, आमचे कार्यकर्ते म्हणलं तर ज्ञानेश्वर असतील, महेश कोडग असतील, गोपाल सर असतील, काटे सर असतील, तसेच रोहित पाचंगे असतील, विठ्ठल मासा, सलीम शेख, आमचे मुकुंद बंडगर साहेब, तसेच सर अभिजित शेंडगे, तसेच चंदुलाल चाचा, हे सर्व मिळून, तसेच महिला साबळे मॅडम असतील, त्यांच्या इतर इतर महिला, असे सगळे मिळून आम्ही उत्साहात आज अर्ज भरलेला आहे आणि आमचा अर्ज दाखल केला. आता मला फक्त 10 नंबर वार्डातील सर्व मतदारांना एक कळकळीची विनंती आहे की आम्ही वार्डातला जो काही विकास इथं मागे 10 वर्ष कुणीच काय केलं नाही, ते वार्ड नंबर 10 मध्ये सर्व माता भगिनींना आणि बंधूंनी डोळ्याने बघितलेलं आहे. तर तसं न होता आम्ही तुम्हाला वचन देतो की येणाऱ्या 5 वर्षामध्ये 10 नंबर वार्डाचा पूर्ण कायापालट करू आणि जर कायापालट नाही झाला तर तुम्ही आम्हाला तुम्ही जबाब विचारू शकताय. फक्त विकासासाठी पूर्ण वेळ 24 तास 365 दिवस आम्ही सगळे उपस्थित राहू, हजर राहू आणि हजर जबाबीने वार्डाच्या विकासासाठी प्रयत्न करू. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अर्चना अशोक शेंडगे, आपल्या जतचे विकासपुत्र पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली भाजपातून 10 नंबर वार्डमध्ये मी फॉर्म भरलेला आहे आणि सर्व 10 नंबर वार्डमधील जे बी मतदान असेल त्या लोकांनी मला मतदान करायचं आहे आणि त्यांच्या सर्व समस्याचं मी निवारण करेन व सगळ्यांनी मला बहुमताने विजय करावा.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.